नमस्कार, मी सौ मंजुषा कुर्डुकर Manjulvaani या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा आपला विषय आहे की आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि घटस्थापना याचा अर्थ काय आहे, नेमकं घटस्थापना का करतात, याच विषयावरती मी आज तुमच्याशी जरा बोलणार आहे. चला, शारदीय नवरात्र म्हणजे नऊ दिवस आणि नऊ रात्रींचा समूह असतो. यावेळी आपल्या दुर्गा मातेने महिषासुरासोबत युद्ध केलं आणि त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी त्याच्यावरती विजय प्राप्त केला आणि त्यामुळेच नवरात्र आणि दसरा हे दिवस आपण अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने साजरे करत असतो. आता या दिवशी आपल्या सर्वांना माहीत आहे की नवरात्राची जी पहिली सुरुवात आहे, पहिला दिवस आहे प्रतिपदा, त्या दिवशी आपण घटस्थापना करत असतो. या घटस्थापनेचा अर्थ काय आहे माहीत आहे का? तर घट म्हणजे एक प्रतीक आहे मातृत्वाचं. कलश किंवा घट स्थापन करणे म्हणजे माता दुर्गादेवीला आपल्या घरामध्ये निमंत्रण देणं असा याचा अर्थ आहे. दुर्गा मातेला आपण निमंत्रित करत असतो आणि अशा प्रकारे आपल्या घरामध्ये तिची स्थापना करत असतो. एक सृजनतेचं प्रतीक आहे हे घट. याचा थोडासा मागच्या काळामध्ये जाऊन शोध घेतला तर आपल्याला असं लक्षात येईल की माणूस जेव्हा सुसंस्कृत होऊ लागला तेव्हा त्याने आपली निसर्गपूजा सुरू केलेली होती. म्हणजे या पंचतत्वांचं त्यांनी पूजा करण्यास सुरुवात केली. तर त्याप्रमाणे पाण्याचं, जलाची त्यांनी पूजा करण्यास सुरुवात केल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की संपूर्ण वर्षभर पाणी काही उपलब्ध नसतं, फक्त ऋतूनुसार वर्षातले तीन चार महिनेच आपल्याला पाणी उपलब्ध असतं आणि त्यामुळे मग त्याने पाणी कलशामध्ये साठवून ठेवण्यास सुरुवात केली. मातीचं किंवा एखाद्या प्रकारचं धातूचं भांडं त्यांनी त्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये पाणी काय साठवलं आणि त्याची पूजा करण्यास सुरुवात केली आणि त्यानुसार तशाच पद्धतीने आपण ह्या घटाची स्थापना करत असतो. आता या घटस्थापनेला काय महत्त्व आहे, तर आपण त्या घटामध्ये पाणी आणि पंचतत्वाचं रूप म्हणून आपण त्याच्यामध्ये गंध, फूल, अक्षदा, नाणं, सुपारी ह्या सगळ्या गोष्टी घालतो आणि त्याची दोन पत्रावळींवरती स्थापना केलेली असते. दोन पत्रावळी असतात, त्यामध्ये काळी माती घेतात आणि त्यामध्ये काही धान्य पेरलेले असतात. आता या आणि त्याबरोबरच नवरात्रामध्ये अखंड दीपसुद्धा आपण लावतो. आता दीप का लावतात, तर दीप हे प्रकाशाचं, ऊर्जेचं स्वरूप आहे, तसंच ते ज्ञानाचं सुद्धा प्रतीक आहे. म्हणजेच त्या दीपाच्या प्रकाशामुळे, त्याच्या उभेमुळे आणि त्या घटातील पाण्यामुळे त्या बीजांना अंकुर फुटतात आणि त्यानंतर त्या पाच सात दिवसामध्ये पुढच्या त्याची वाढ होते. ते जे काय आलेले असतात धान्य, धन म्हणतात त्याला किंवा धान्य, तर ते आपण देवीला दसऱ्याच्या दिवशी अर्पण करतो आणि प्रसाद म्हणून आपल्या सर्व नातेवाईकांना सुद्धा आपण ते वाटत असतो, एकमेकांना देत असतो. म्हणजेच हे आपल्या घरामध्ये आलेल्या चैतन्याचं, जे देवी आपल्यावरती प्रसन्न झाली, तिचा तो प्रसाद आपल्याला लाभलेला आहे, याचं प्रतीक ते धान्य असतं. तर अशा प्रकारे या घटस्थापनेचा अर्थ आहे. स्त्री जेव्हा मातृत्वाच्या दिशेने प्रवास सुरू करते तेव्हा या घटाची पूजा करणं म्हणजेच चांगल्या प्रकारे तिचं पालनपोषण करणं, त्याप्रमाणेच तिच्यामध्ये चांगल्या बीजाची निर्मिती करणं आणि तिला त्यासाठी पूरक पोषक वातावरण देणं, जसं की ज्ञान, प्रकाश, ऊर्जा, उबदारपणा, काही चांगले मायाळू शब्द तिला देणं आणि त्यानंतर ती सृजनाची निर्मिती होत असते. तर अशा प्रकारचं हे मातृशक्तीचं पूजन म्हणजे आपण नवरात्र आहे. तर कोणतंही मंगल कार्य असतं तेव्हासुद्धा आपण कलश स्थापना करत असतो. हाच या कलशाचा उद्देश आहे की मांगल्य पावित्र्य त्यामध्ये यावं, कुठेतरी आपल्याला देवीची गणेशाची स्थापना आपण त्या ह्याच्यामध्ये करतो. म्हणजे जेव्हा आपण कलशामध्ये सुपारी टाकतो त्याला सुद्धा अर्थ आहे बघा. देवी म्हणजे ही पार्वती देवी आणि तिच्यामध्ये आपण गणेशाचं तिचं आपण पूजन करत असतो आणि त्यामुळेच त्याला आपण मंगल कलश असं म्हटलेलं आहे. तर या कलशाचंच थोडं व्यापक रूप आहे कुंभ. आपल्याला धन, संपत्ती, आरोग्य, ज्ञान ह्या सर्वांचं साठा होण्यासाठी म्हणून अशा प्रकारे आपण या कलशाची स्थापना करत असतो. तर असाच हा नवरात्रीचा घटस्थापनेचा पहिला दिवस, त्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता घटस्थापनेचा आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून जर विचार केला तर त्याचा काय अर्थ निघू शकतो, का केलं असेल पूर्वजांनी असं, असा आपल्या मनामध्ये विचार कधी येतो का? तर त्या दृष्टीने विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की आपल्या शारदीय नवरात्रोत्सवानंतर आपण रब्बी पीक हंगाम सुरू होतो, त्यानंतर त्याची लागवड केली जाते. त्यासाठी लागणारं धान्य किंवा त्यासाठी जे आपण बी बियाणं वापरणार आहोत तर ते योग्य आहे का, आपल्या घरामध्ये जे आपण साठवून ठेवलेलं आहे, पावसाचे दिवस संपल्यानंतर त्याला कीड वगैरे लागलेली आहे का, तर ते तपासण्याची ही कृती आहे. एक छोटासा प्रायो प्रयोग आहे असं सुद्धा आपण समजायला हरकत नाही. म्हणजेच गाडग्या मडक्यामध्ये ते पूर्वीचे लोक बी बियाणे ठेवायचे, मग ते वर्षभरामध्ये काही खराब वगैरे झाले नाहीत ना, ते तपासून पाहणं, उन्हामध्ये वाळवून त्याची योग्य प्रकारे स्वच्छता करून हे पेरलं जात असे त्या पत्राळीवरती आणि त्या घटातून मिळणाऱ्या पाण्यामुळं त्या बियाला अंकुर फुटायचा आणि जर चांगल्या प्रकारे ते अंकुर फुटले याचा अर्थ आपल्या घरातलं बियाणं हे उत्तम आहे आणि म्हणून आपण ते आता पुढच्या रब्बीच्या हंगामामध्ये पेरू शकतो असा याचा अर्थ होता. आणि हे अशा प्रकारे शास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा या नवरात्राच्या घटस्थापनेकडे आपण पाहिलं पाहिजे.
अशाच प्रकारचे काही चांगल्या कंटेंटवरती मी नेहमीच व्हिडिओ बनवत असते आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आणि माझे इतरही व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मला जास्तीत जास्त तुमच्याकडून प्रेरणा मिळू देत. कारण भरपूर जर आपल्याला लाईक्स आले, लोकांनी चांगलं म्हटलं आहे, आपण जे काही करत आहोत ते जर लोकांना आवडत आहे असं वाटलं तर अजून कॉन्फिडन्स वाढतो आणि मी अधिक चांगल्या विषयावरती तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येत जाईन. धन्यवाद.